घातलं नाही कळतं का तुला?
गाईज, हा व्हिडिओ बघा मागे पुढे करताना रात्रीचे बघा किती वाजले. लोक बाहेर झोपले, काळोख झाला बाहेर बघ.
मेला असतो का रस्त्यात?
श्रुती, आम्हाला काय बोललास? किती वाजता यायचं? मी पाचचा टायमिंग दिला तुला.
आणि हा
What is this?
कोंबडी का पीस.
मला असं हे नाही करू शकत. तुझ्यापेक्षा स्मार्ट दिसतो म्हणून काय झालं? हं?
तू आणि स्मार्ट.
ए दात
तुझ्यापेक्षा गोरा आहे म्हणून काय झालं?
गाईज, गोरा कोण आहे बघा. Guys, welcome back to my new vlog. अरे, असं होतं कशाला? Hi guys, welcome back to my new vlog.
अगं मी कपडे
कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल. सो
आमचा टॉवर पण बघा.
आज आहे फ्रायडे आणि मी जाते बाहेर.
हा.
सो पुढे कंटिन्यू बघतच राहा. आणि मी काही लोकांशी इथे बोलत नाही, काही लोकांशी मी ते बोलत नाही.
आ.
सो मी जाते आहे आता बाहेर.
So what so what
Hi, how are you?
I am fine.
अरे जा का, बस का.
वहिनी वहिनी आले आहेत झोपून. हा आला आहे दादा,
कामातून आलाय बोल असं.
कामातून खूप स्ट्रगल करून आलाय. आणि हा
What is this?
कोंबडी का पीस. चलो, हसतात हे लोक माझ्यावर व्हिडिओ
सस
नाही नाही, तुझ्यावर नाही आता.
काढताना.
सस्ती उडती परी, सस्ती उडती.
मग कोणावर हसते? हे देखो, हे देखो, प्यार देखो हे लोक.
थांब ना बारके, तू पण. अरे मला पसारा उचलू दे ग.
कुठे गेलेली का? कुठे गेलेली? Where are you going? हा,
हे तिथे इंग्लिश मध्ये जबाब दे.
I am going to Poona.
पुन्हा
त्याच्यात येईल.
पडेल ना मी. ओ my God, माझा फोन पडला असता आता गाईज.
पप्पा कुठे?
खाली गे, खालीच गेलेत ना.
कैसा लग रहा है रे, कैसा लग रहा है?
अरे ए बाबा,
अह, हे बघ, मी स्मार्ट दिसतो म्हणून तू मला असं हे नाही करू शकत.
गुडी पकड जरा.
तुझ्यापेक्षा स्मार्ट दिसतो म्हणून काय झालं?
हा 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 तू
हं?
ए दात,
आणि स्मार्ट.
तुझ्यापेक्षा गोरा आहे म्हणून काय झालं?
गाईज, गोरा कोण आहे बघा,
<laughs> गाईज,
ए ते
गोरा कोण आहे,
प्लीज कमेंट.
सांगायचं नसतं ग.
गोरा कोण आहे प्लीज कमेंट करून सांगा.
गोरा कोण आहे बघा. मी आहे.
मेकअपचा चेहरा की नॉर्मल चेहरा?
अरे, हा मेकअपचा चेहरा नाही बिचारा, पण फाउंडेशन आणि पावडर काहीच नाही लावलंय.
तुमच्या थोबड्यावर लाईट येत आहे.
हे बघा, ही लिपस्टिक बघा. हे तुम्ही एकदम जवळून बघितलं तर तुम्हाला कळेल.
स्वतः
आणि मी काहीच नाही लावत ना, पावडर ना फेअर लवली काहीच नाही.
हा काळा काळा बघ किती आहेस काळा. माझ्याहून
हे कपडे घेऊन जावा.
काळी माणसं नेहमी सुंदरच दिसतात.
माझ्याहून
बरोबर बरोबर, हंड्रेड पर्सेंट बरोबर.
हा ग बाई ग बाई. काय बोल.
येते कोण बोलणार? मम्मीला बोल येते करून.
मम्मी येते हा,
मला बोल येते करून.
येते हा.
निघ चल.
ऐसा बोला तू मुझे,
कशाला गेला? अरे काय झालं, त्याचं पण काम असतं, त्याला सांग.
असा बोलला.
मी बोललो नाही त्याला, असं बोलणार पण आहे तिथे. तो पण मित्रच आहे ना, त्याचा अरे आपण ऐकत नाही. यावेळी ऐकलं तर काय झालं?
अरे पण काय झालं मग गेलास ते एवढं काय त्याला टोचलं निखिलला?
ट्रेनला टायमिंग होतं, लेट होतंय, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या ना ट्रेनने, तुम्हाला समजेल मग.
हा आम्ही आम्ही फिरलो ऑलरेडी ट्रेननी खूप फिरलोय पहिल्यांदा.
तो मला सांगतो ट्रेनची गोष्ट, बोललो ठीक आहे, बोललो बाबा तू काम करतो, मी नाही काम करत.
मला मी विचारलं कुठे आहे तर मला बोलतो वाशीलाच आहे. नाही मी इकडेच आहे कामाच्या इथे. तर मी म्हंटल गेलास ना तू घरी? बोलतो नाही गेलोय, थांबलोय. बोलतो त्याला जायची काय गरज होती त्या संकेत सोबत. तर मी म्हंटल असू दे ना, कधीतरी आलाय तो, रोज थोडी येतो. तो ओरडत होता भरपूर.
एवढंच आहे. मग आपण कोण मी वाढवतो
तो ओरडत होता मला खूप. निखिल बोलतो तुमच्या लो तुम्ही लोकांनी एवढा टाइम लावला, अजून तुम्ही लोक निघालात पण नाही. बस झालं, जाऊ दे.
शांत आहे म्हणून शांत ठेवतात काय? अरे तो पण मित्रच आहे ना आपला.
चावाट करेल, चावाट करेल.
तो मारला आई गावाला
भिजत आले, भिजत आले.
मग बघ बघ किती भिजले शाण्या.
चांगला नवीन घेऊन देतो मी.
इथं मेला असतो त्या रस्त्यात.
श्रुती आम्हाला काय बोललास, किती वाजता येतो? मी पाचचा टायमिंग दिला तुला.
त्याचा भावाचा पण त्याचा घ्यायचा त्याला.
गेला पहिला मी बोललो की नाही
हा मग तू बोललास बरोबर आहे.
शिव्या द्या, शिव्या द्या, शिव्या पहिला.
गेलो.
तुला कामात यायची ना.
काय त्याला त्याला बोलतो, मला बोलवतो हॉटेलला चल, मी बोललो नको. आसनला बोलवता लालबागला, मग बोललो रात्र झाली असते घरी येईपर्यंत.
तुला सांगतो तुला हिला सांगणार.
तू काय मारणार? ए, कसला गोरा आहे तरी निखिल, गोरा आहे तू.
गोरा ए भाई, गोरा नहीं है मैं बता जरा गोरा हुआ मैं.
अरे फोन मध्ये गोरा आहे तर.
ठीक है रे.
गुड्डी तेरे और मेरे बीच वही है, बता मत किसी को.
मला सांग, मला पातून मला सांग.
बघा बघा याचं जेवण बघा, नाश्ता बघा, ही चहा आणि हे ब्र-, बट काय ब्रेड.
तुला ते पण बोलता येत नाही. तोंडाची बोबडी वळाले तुझ्या.
आ, चल चल
हा, तोंडाची बोबडी, तुझी जीभ उचलत नाही. हा,
मस्का जीव.
तुझी जीभ उचलत नाही साधी. आणि आले, hi guys, welcome back to my channel.
गुड्डी तो अशी Guddi काय बोललास?
दिदे दिदे दादा
नाही शब्द मत निकाल मुंह से.
दिदे दिदा एकदा दादाला की चल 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 चल.
बरोबर बरोबर बरोबर. जेवण बघा, जेवण बघा आणि वाजले बघा, नाश्त्याचा टाइम बघा, टाइम बघा.
ते ए कुठे चपाती भाजी खावी चल. आवाज
गुड्डी इथून आलायच नाही तुला, अशीच जा.
तू मला जेव्हा पहिल्यांदा म्हणजे आमच्या घरी आला होता तेव्हा मला बघून काय वाटलं होतं?
हाय गाईज, सो आज नेक्स्ट Day आहे आणि काल जास्त काही शूट करायला नाही भेटलं आणि आज पण थोडंसं शूट केलं, दुपारी मस्ती करत होतो ते शूट केलं, त्यानंतर जेवले आणि झोपली. सो आता उठले आहे, आता सात वाजले, साडेसात झालेत I think. So बघू, अ, नाश्ता बनवते या नाहीतर मग इथेच ब्लॉग एंड करेन, बघूया.
घातलं नाही, कळतं काय तुला?
गाईज हा व्हिडिओ बघा मागे पुढे करताना रात्रीचे बघा किती वाजले,
ते सुचतात आणि त्यामुळे
लोक बाहेर झोपले, काळोख झाला बाहेर. बघ
तुला सांग, तुला सांग.
Focus.
Concentrate concentrate. आणि आमच्याकडे एक वाजता जेवत आहे. ओके चल मी शांत राहते.
पारू ते बंद कर.
असं वाटतंय ते क्रॉप.
वा वॉच कर दी, वॉच कर.
अरे तू लाव ना रे.
तिला सांग.
अरे दीदी बंद कर ना यार.
मी काय केलंय?
रात्रीचे वाजले थोडे.
रात्रीचे एक वाजता हे लोक ज्ञानी बाबा नाही, त्या काकांचं, डॉक्टर काकांचं ऐकतायत.
अरे दीदी गप्प ना. गेलं परत.
व कुठे मी तुला सांगितलं पाच किलोचं दळण काढा.
हा.
मौज कर दी बेटे, बेटे मौज कर दी,
किती मार्क काढायचं ते
असतो ना.
बेटे मौज कर.
पण सांगितलं.
चौदा तेरा.
तेरा. बरं, आल्यावर माझ्या लक्षात नाही
ही अंगदुखी कमी व्हायला
उद्या काय माझ्याच
विचारायला.
बराच वेळ जातो आणि या.
लक्षात नाही, मी उठाली तरी भांडी घासून तरी मला.
आता सोमवारी क्या करेंगे? कल का दिन तो चलेगा, कैसा भी संडे है.
कढी लावलेली आहे आता.
सोमवार का क्या करेगा?
सोमवार को हम सब पनीर टिक्का खाएगा, मसाला मार के.
चल, मसाला मार.
दादा याच्यावर तुला काय बोलायचं पनीर टिक्कावर?
अरे दीदी ठेव ना यार, बघ मी झोपते बाबा.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठेवते गाईस, बाय. किती बाय करे एकदा असं करे, एकदा एकदा बा असं कर, एकदा कर
रे रात्रीचे रात्री.
ए, बिछाना कर.
असं, एकदा कर,
गुड्डी, बिछाना कर. <laughs> काय ते बघ, झोपायची पद्धत,
एकदा बाय कर, एकदा बाय कर, तरच बाय कर. मम्मी एकदा हे बोल ना, लाईक करा शेअर करा.
झोपायची पद्धत आणि जेवायची ते टाइम टू टाइम लोक उगाच करत नाही.
अरे मी सांगते ते बोल, लाईक करा शेअर.
चल सोड.
आयुष्यपद इज्जत घालवली रे माझी.
अरे दीदी जा ना.
ती दादा ह्याच्यात किती सुंदर दिसतंय बघ. आमची प्रणवी,
तर तुम्ही सोड, मला जेवायला झोपायचंय.
आमची ताई, ताई माई अक्का बघतोय बघ
सकाळी मला काय
ए अरे त्याचा, अरे त्याने तास पडलं का मला.
किती रागाने. आता कॅमेरा बंद झाला मारेला मला.
दिले तुझी नेल पॉलिश.
का हिने मगाशी काय केलं माहितीये का? नेलपेंट काढायला गेल्या, नेलपेंटची बॉटलच खाली ओतली.
इच्छा आईला हे पण ओपन ठेवणार आहे.
अय शपथ,
तुम भी किए क्या?
पडली. आमच्या घरी टाइम बघा रात्रीचे, आणि यांचं बघा काय चाललंय. ही बघा, हाताला नेल हाताला नेलपेंट लावला.
चला, बिछाना करू दे मला, नाही तर ह्याचा हुवा हुवा चालेल.
सगळी नेलपेंट मगाशी हिने पाडून टाकली.
मोबाईल फुटल्यावर व्हिडिओ काढता येईल का?
बघा बघा ह्याचा राग बघा, राग बघा, राग बघा.
कपडे दाखवा.
टाटा टाटा.